राजाला घोड घ्यायचं होत राजा म्हणलं त्या आंधड्याला घेऊन जाऊ घोडा घेताना नेलं एक लाख रुपये घोड्याची किंमत केली तिथे आंधड्याला विचारलं घ्यायचं घोडा आंधळा म्हणलं हे घोड चांगलं आहे पण हे घोड पाण्यामध्ये बसते याच तर घ्या नाही त्यांना काय घेऊ आता राजा म्हणलं घोड पाण्यात कसं बसून आंधळ म्हणला घोड्याचा माल केला विचारा तुम्हाला फसवायला ते राजाने आम्हाला फसवत का पाण्यात घोडा द्यायला ते म्हणलं बरोबर आहे लहानपणी या घोड्याची आई वारली होती म्हले म्हणून हे पेत पत आणि म्हशी पाण्यात गेलं की हे बी जात होत मशी बसलं की हे बी बसत होत याला पाण्यात बसायची सवय झाली चौदा कॅन्सल झाला राजा खुश झाला दरबारात आल्यावर आंधळ्याला म्हणजे दहा किलो जवारी बक्षीस देतो पण तुला कसं काय माहित झालं घोडं पाण्यात बसतोय म्हणून आंधळ म्हणलं राजे साहेब मी आता घोड्याचा वास घेतला तर त्याच्या अंगामध्ये मला शेणाचा वास आला म्हणून मी अंदाज लावलं ला की कुठं तरी पाण्यात बसले याच्यावर अंगावर हागली म्हणून त्याला दहा किलो जवारी बक्षीस दिली त्याच्या बा दुसरी गोष्ट झाली राजाच्या पोराला पोरगी बघायला जायचं दुसऱ्या राजाची पोरगी होती या राजाचा पोरग आता राजा म्हणला आणला घोड्याचं कळत माणसाचं बी कळत <laughs> पोरगी बघायला आता या राजानं त्या राजाच्या दरबारात बनते पोरीनं पाणी आणली सगळ्यांनी पोरगी पाहिली पोरगी चहा पाणी देऊन गेली मग मन राजा म्हणला ही बापी पाणी आणलेली पोरगी होती म्हणले माझ्या पोराला करायची का आंधळ म्हणलं मला, मला खोटं दिसतय म्हणलं त्या पोरीच्या अंगाला हात लावून सांगतो म्हणले हात लावूया अंगाला पुन्हा बोललो पोरीला आंधळ्याच्या पोळ उभी केली पोरीच्या अंगाला हात लावला आणि पोरीला जा म्हटलं आणि राजाच्या कानात सांगितलं म्हणलं राजे साहेब ही पोरगी राजाच्या पोटची आहे पण राणीच्या पोटची नाही बाप राजा आहे पण आई राणी नाही आई दुसरीच बाई येते असणारी बाई करायची तर करायचं ते राजाला म्हणलं ते म्हणलं हुंड्याचं काय बोला पण ही पोरगी म्हणले माझी नाचणारी बाईची मीच बाप आहे आई राणी नाही कॅन्सल केली राजा म्हणला पुन्हा तुला दहा किलो जवारी बक्षीस देतो पण तुला कोणा सांगितलं होत ही नाचणाऱ्या बाईची पोरगी आहे म्हणून आंधळ म्हणला राजे साहेब त्या पुरीनं चहा पाणी आणलं पायाचे घुंगर होते तिच्या आवाजाची चाल नाचणाऱ्या ना बाईच्या आवाजासारखी होती आणि दुसरी गोष्ट त्या पोरीच्या अंगाला हात लावला तर गार उभी राहिली चांगली बाई अंगाला हात कसा लावली म्हणून मी ना। अंदाज ना। लावला मला <laughs> तुला राजाने दहा किलो जवारी बक्षीस दिली आता म्हणलं माझं भविष्य सांगा दिला तुला हुशार आहे लवकर पुढच सगळं सांग आंधळ म्हणलं तुमचं सांगितलं की माझं मुंडक म्हणलं नाही रे सांग आग्रह केला एकांता मध्ये सांग म्हणले एकट्या मध्ये गेले आंधळ म्हणलं राजाला राजे साहेब तुम्ही राणीच्या पोटचे राजाच्या पोटची नाही अरकट घराटली ते तुम्ही म्हणले असं कसं म्हणायला तू मुडक ते म्हणलं माझं चुख तर मी फाशी घेतो फक्त तुमच्या आईला जाऊन ही गोष्ट विचारा तुमची आई म्हणली खरं आहे खोट आहे मी शिक्षा घ्यायला तयार राजा गेला त्याच्या आईकड आणि म्हणलं आई आंधळा असं बोलला मला खरं काय सा, ते सांग त्या आंधळाचे मुंड कशाट करायचं कर राजाची राजाची आई राजा म्हणली आंधळ्याला शिक्षा देऊ नको त्याचं खरं आहे एका युद्धामध्ये राजा मारला गेला गादीला कोणी गा वारेच राहिलं नाही मला मुलगा नाही राहिला कोणीच नाही राहायचं तेव्हा मी खोटं सांगितलं गरोदर आहे म्हणून काही दिवसांनी गरोजरातल्याचं नाटक केलं आणि एका रात्री शिपायांना सांगितलं रात्रीच्या वेळी मुलगा चोरून आणा ताण मूल त्यांनी कोणाचं तरी मूल चोरून आणलं आणि दरबारामध्ये सकाळी बातमी म्हणजे राणी साहेबाला मुलगा झाला तुझा सांभाळ केला लहानाचं मूर्ती केलं आणि गादीवर बसवलं पण तो आमच्या घरात जन्मलेला नाही आता राजा आमच्या आंधळाली ही गोष्ट दोघातच राहू द्या पण कोणाला सांगू नको पण तुला माहीतच कस काय झालं आंधळ म्हणलं राजे साहेब घोडा घेताना तुमचा एक लाखाचा फायदा केला तर तुम्ही दहा किलो जवारी बक्षीस दिली तुम्ही राजाची अवलाद असते तर सोन्याचा लाकेट दिला पुन्हा चोरी करताना तुम्हाला वाचिल तुम्ही दहा किलो जवारी बक्षीस दिली राजा राणीची औलाद असते तर दहा पाच एकर जागीर केली असती तशी आता कोणी म्हणतात साहेब लोक मी बी शेतकऱ्याच आहे माझा बी बाप शेतकरी आहे पण ही आवला शेतकरी आहे का नाही याच्यामध्ये